तर हाय नमस्कार मित्रांनो. तर फायनली आपलं काल व्हिडिओ बनवला होता आपण की आपला फायनली व्यवसाय वडापावचा आपण म्हणजे फायनलच केला आहे आणि त्या दिशेने आपण थोडीशी वाटचाल चालू केलेली आहे आणि थोडीशी खरेदी पण केली आपण, आहे का नाही.
ठरवलाय. हम्म. हा.
तर आज गेलतो आम्ही राशीनला. तर राशीन म्हणजे इथं कर्जत जवळचं राशीन, अहमदनगर जिल्ह्यातलं राशीन, आम म्हणजे यमाई मातेचं मंदिर आहे तिथं दर्शन पण हां हां यमाई माते मंदिर आहे.
हम्म. प्रसिद्ध आहे राशन, तिथं यमाई मातेचं मंदिर आहे, तिथं भरपूर माणसं येतात, त्यामुळे सगळ्यांनाच माहिती असेल ते राशन म्हणून.
हां, आणि तिथं भाग्योदय भांडे भांडार आहे का नाही, तर तिथं गेलतो आम्ही खास.
हम्म.
म्हणलं आता आपण त्या दिशेने वाटचाल चालू करू आपण, म्हणजे वडापावच्या दिशेने. तर मग आपण खास भांडीच खरेदी करण्यासाठी गेलतो.
हम्म.
म्हणलं हळूहळू हां, आणि त्यानिमित्ताने देवीचं दर्शन पण झालं यमाई मातेचं.
दुसरं काही काम नव्हतं आपलं, फक्त भांडे खरेदी करण्यासाठीच खास गेलतो आम्ही दोघ जण. हम्म.
म्हणजे आपली सुरुवात देवाच्या दर्शनापासूनच झाली म्हणावं लागेल थोडक्यात, आहे का नाही.
हा हा.
तर मग आपण तिथून भाग्योदय भांडी भांडारमधून थोडंसं आपण भांडी आता खरेदी केलेत, कारण आता
लय नाही, थोडीशी थोडीशी थोडीशी.
हां कारण कसं आहे आता भांडी आपल्याला थोडी थोडी म्हणजे सध्या तरी काय काय लागतं आपल्याला आणखीन काय माहीत नाही, त्या वडापावमधला काय अनुभवच नाही आपल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
पण लोकांना विचारून विचारून आपण थोडीशी आपण खरेदी करायला चालू केलं की हां माहिती मिळून की बाबा हे लागतंय ते लागतंय, चहासाठी काय लागतंय, वडापावसाठी काय लागतंय, परत अजून भजी बनवाय काय लागतंय.
माहिती मिळून. हम्म. हम्म. हा.
तर अशा खरेदी केल्यात आपण. आणि काय काय आणखीन आपली खरेदी करायची राहिली ती आपण खरेदी करू, पण त्याच्या अगोदर आपण दाखवू आता काय काय खरेदी केले आपण.
म्हणजे आज काय खरेदी केले आम्ही ते तुम्हाला दाखवतो.
हां, कारण आपला फायनली व्यवसाय तर आपण एकदम ठरवलाच आहे की वडापाव चालूच करायचा, कारण आता
ठरवलेलंच. कालच यांनी सांगितलंय महागारात फिरायचं नाही.
हां आणि पावसाळ्याचे दिवस चालू व्हायला लागलेत, कारण कालच भरपूर आभाळ आलं होतं आणि थोडीशी झिमझिम झाली आपली इथं.
हम्म.
काही ठिकाणी तुरळक असा पाऊस झाला आणि मुंबईला चांगला भरपूर पाऊस झाला, मुंबईला भरपूर झाला बघा. आपल्या भिगवणला पण थोडासा पाऊस झाला काल.
हम्म. भिगवणला बी झाला.
हां, तर मग आता आपण म्हणलं आपलं पण आता पाऊस सुरू व्हायला ना आपलं पण हॉटेल सुरू व्हायला गाठ गाठ पडली आता.
गाठ पडली आहे.
तर बघू आता आपण भांडी काय काय आणल्यात. तर ही सर्वपत प्रथम काय घेतली आपण, ही चहाची किटली आहे बघा, कारण पावसाळ्यात चहा पिणं लय गरजेचं आहे, पाण्याचा नळ नाही, हां ह्यातून चहा येतो.
चहाचा नळ आहे.
तर आता पावसाळ्यात
केटली गच्च भरायची आणि इथनं चहा घ्यायचा.
हां तर पावसाळ्यात चहा लोक भरपूर पित असतात, कारण थंडी असते पावसाळ्यात आणि चहाचे शौकीन भरपूर असतात.
हम्म.
आणि आपल्या खेडेगावात तर भरपूरच असे चहा पिणारे लोक असतात, म्हाताऱ्या माणसांपासून तर तरण्यांपर्यंत सगळ्यांना चहा आवडतो, असं कोण नाही की चहा पित नाही.
चहा आवडतोच,
तर त्यासाठी आपण ही घेतली बघा ही चहाची किटली. तर हम्म
कारण की ह्याच्यात गरम चहा राहतो. गार चहाची आवड कुणालाच नसती, चहा आवडतच नाही गार चहा कुणालाच.
तर हां तर गरम आणि ह्याच्यात गरम चहा राहतो, हे थर्मास आहे बघा. तर ह्याला बघा सिस्टीम कशी आहे, हे पहिले झाकण आहे त्याला, त्याच्यानंतर आणखीन एक झाकण आहे बघा बघा.
हे आपण आता हां हे दोन झाकणं ह्याला झाली, आपण धुवून घेतले, कारण भांडी क नवीन कशी असते आणि कशी नाही म्हणून धुवून घेतले.
वाफ बाहेर निघू नये म्हणून असेल बरं काही. नवीन आणलेलं तेव्हा.
हे बघा आतून हे असं आहे, दिसलं का? ह्यात साधारणतः ते म्हणले अडीच ते तीन लिटर चहा सहज बसतो ह्याच्यामध्ये. येता येता आमच्याकडून चिमलं बघा, ही गाडीवर आलो ना टू व्हीलरवरती, म्हणून आमच्याकडून पहिल्यांदाच कारभार झाला हे चिंबायचा. तर असू द्या,
रस्ते खराब आहेत त्यामुळं दना दना गाडी आपटून ती चिमलं आणि ती बांधलेलं होतं गाडीला ह्यांनी.
चिमलं थोडंसं गाडीला बांधलं होतं.
मी काय हातात घेतलं नव्हतं हे.
हां
बाकीचं सामान आपलं पिशवीत भरून मी माझ्यापाशी घेतलेलं, पण हे ह्यांनी असं अडकवलेलं, मग त्याच्या दना दना गाडीला
हां दोघं जण गाडी होतो ना, आदळून आदळून इथं चिमलं पहिल्यांदाच भांडं.
चिमलं.
तर असू द्या, ह्या दोन आली दोन ते अडीच लिटर चहा बसतोय बघा ह्याच्यामध्ये.
जाऊन द्या, काय नाही.
तर या चहा प्यायला तुम्ही पण बरं का, तर ह्यात भरपूर असा चहा गरम राहतोय, म्हणून ही पहिल्यांदा आपण भांडं हे खरेदी केलं आहे. आणि हे भांडं आपल्याला जवळजवळ बघा अठराशे रुपयाला भेटले.
एक भांड
त्यांनी एकवीसशे रुपये सांगितलं होतं, पण आपण बार्गेनिंग करून म्हणजे व्यवहार थोडासा कमी जास्त करून त्यांना हे भांडं आपण अठराशे रुपयात खरेदी केलं आहे. तर हे झालं आपलं चहासाठीचं पहिलं भांडं. आणि चहा बनवण्यासाठी आपण परत काय घेतलंय, हे चहाचं पातेलं
ह्याच्यात चहा बनवायचा आणि थर्मासमध्ये टाकायचा.
वतायचा.
हम्म
पण काही काही ठिकाणी कसं असतं, पितळेचं पातेलं असतं, म्हणजे बरेच ज्या काही सिस्टीम असती.
हम्म हम्म असतं असतं. हम्म
आता आम्हाला सांगितलं लोकांनी जर्मलचं घ्या, आम्हाला काय अनुभव नाही म्हणून आम्ही जर्मलचं घेतलं.
हम्म
तुम्ही सजेस्ट करू शकता आणखीन पण ह्याच्यात की बाबा तुम्ही असे भांडी घ्या, तसे भांडे,
हे घ्या ते घ्या, हे असं घेऊ नका, म्हणजे सांगा आम्हाला कमेंट करून.
की बाबा हे भांडं घ्या. म्हणजे जे कोण करत असतील ते वडापाव वगैरे, म्हणजे जे कोणी आपले यूट्यूबर मायबाप असतील ते आम्हाला थोडंसं सहकार्य सांगून सहकार्य करू शकता आम्ही.
म्हणजे जे वडापाव बनवतात ते सांगू शकते किंवा ज्याला माहिती आहे ते पण सांगू शकते.
हां
बरेच लोक असे असतात की ते वडापाव ते बनवत नसतात, पण त्यांना बरीच माहिती असते.
माहिती असते. मग आम्ही हे दांडा असलेलं हे पातेलं घेतलं आहे बघा, म्हणजे असं पकडायला सोपं जातं आहे.
हम्म कारण की पकडायला काही धरू शकत नाही, चहा जास्त असल्यामुळे सांडणार, म्हणून हे याला पकडायला असतंय.
आणि त्यासोबत हां सांडणार. आणि मग दुसरं घेतलं आपण हे वाघराळं म्हणतात ह्याला, हे चहा हलवायला असं हे अशा पद्धतीने हे वाघराळं आणि पातेलं आहे.
असं चहा हलवत राहायचं.
तर हे चहाचं दोन साहित्य झालं आपलं. आणि आता हे तिसरं एक आणखीन एक साहित्य घेतलंय आपण चहाचंच आहे बघा हे. ह्याला काय म्हणतात ग?
ह्याला पण बारका थर्मस म्हणतात, जेणेकरून कसं आहे पावसाळ्यात जर दुकानं आपल्या आसपास असतात, म्हणजे मार्केट असा म्हणजे लाईन असा दुकानाची, तर ते गाळे असतात दुकानाचे असं म्हणतात आपण.
हम्म हां
तर ते दुकानांमध्ये तर ह्यांना मी काय तिथं म्हणलं, ह्यांनी हे मोठा थर्मस घेतल्यावर मी म्हणलं बारका थर्मस घे, म्हणजे कशाला लागतोय. तर मी ह्यांना काय म्हणलं की आपण कुठं गेलो आलो तर नाही का आपण बरेच हे तिथं बघत असतो की चहावाले येत असतात आणि अशा छोट्या थर्मासमध्ये घेऊन चहा ओतून देत असतात. कारण की आमच्या शाळेत पण एका काकांची टपरी होती चहाची, तर ते आमच्या शाळेवर असं थर्मास घेऊन शिक्षक लोकांना चहा द्यायला यायचे. मग ह्यांना मी म्हणलं की पावसाळ्यात बरेच दुकानदार नाही का दुकानात बसून असतात, मग त्यांना सांगायचं चहा पाहिजे असेल तर आम्हाला फोन करत जावा.
म्हणजे ऑर्डरनुसार आपल्याकडे चहा पण दिला जाईल.
मग हा
आपण हे थर्मास घेऊन जायचं. पाणी पावसाचं काही भीती नाही, याला प्लॅस्टिकचं आहे.
हा मग हे ते घेऊन जाऊ शकते, नुसतं हातात इतका मोठा थर्म थर्मस वागूस तर.
मग ह्याच्यात चहा ओतून आपण दुकानात आणि असा ग्लास घ्यायचा आणि त्याच्यामध्ये चहा वाटायचा.
हा,
हे घ्या, ओके.
आणि ही आपली थर्मस आहे हा मोठा, तो फक्त दुकानावर ठेवायचा.
हे दुकानावर ठेवायचं आपला चहा बनवून आणि ह्याच्यातून चहा आपण घे बाहेर घेऊन जाऊ शकतो.
हम्म बाहेर नेऊ शकते विकायला.
आता त्याच्यानंतर आपण काय घेतलेत, वडापावसाठी प्लेट घेतल्यात, अशा स्टीलच्या घेतल्यात.
स्टीलच्या
तर हे ह्याच्यामध्ये आपण वडा आणि पाव देऊ शकतो, त्यासोबत मिरच्या देऊ शकतो. ह्याच्यासाठी आपण काय घेतल्यात, ह्या प्लेट घेतल्यात, ह्या स्टीलच्या प्लेट इथं. तर ह्या प्लेट पण घेतल्यात आपण. त्याच्यानंतर आपण घेतला हा बारका झाऱ्या, म्हणजे नाही का चटणी असते ना वडापावसोबतची, तर ती चटणी बनवण्यासाठी आपल्याला थोडीशी बुंदी किंवा ती अशी थोडीशी खारी बुंदी पाडावं लागते, त्याच्यात बेसन टाकून
बेसन टाकायचं, त्याच्यातून असं कडेत हे करायचं.
आणि मग त्यानंतर ह्याची चटणी बनवू शकतो आपण.
हम्म.
तर त्यासाठी आपण हा स्टीलचा झाऱ्या घेतला आहे. त्याच्यानंतर हा झाऱ्या एक घेतला आहे बघा, हे बघा,
हा स्पेशल झाऱ्या वडे तळायला.
हां स्पेशल वडा तळण्यासाठी किंवा भजी तळण्यासाठी हा चायनीज झाऱ्या म्हणतात बघा ह्याला. काय म्हणतात ह्याला, चायनीज झाऱ्या. तर
आम्हाला बी आजच कळालंय. आम्ही जाऊन त्यांना म्हणलो वडे तळायचा मोठ्या झाऱ्या द्या, मोठ्या झाऱ्या द्या.
झाऱ्या द्या, लोखंडी झाऱ्या दिला त्यांनी असला भला मोठा.
का तर आम्ही मोठाच म्हणत होतो, त्या त्यांचं काही चुकत नव्हतं. आम्ही म्हणायचो ओ मोठा झाऱ्या द्या वडे तळायचं.
हा आता आपल्याला अनुभवच नाही तर काय मग बोलणार आपण, काय काय मागायचं त्यांना. त्यांना म्हणलं मोठा झाऱ्या द्या. लोकांचं बघून आपण बी म्हणलं मोठा झाऱ्या द्या, त्यांनी बी मोठा झाऱ्या दिला असला भला मोठा, त्याच्यात ते नाही का.
हा, आणि आम्ही दुसऱ्या मजल्या होतो, त्यांनी आम्हाला गोडाऊन मध्ये नेलं, चल तुम्हाला झारा दाखवतो म्हणून.
हा मग ते लोक आहेत बघा असे बुंदी सोडतात बघा, तसला मोठा झाऱ्या दाखवला.
आम्ही म्हणलं काय करायचं असलं झाऱ्या.
म्हणलं का का असला नको आम्हाला, म्हणलं ते नवीन मध्ये जसलं चायनीज झारे आले तसले दाखवा.
हा,
मग त्यांनी म्हणले
चायनीज झाऱ्यांचं त्यांनी नाव सांगितलं. हे म्हणले नवीन आल्या तसलं जाय जायचं तर झारा द्या. ते म्हणले चायनीज झारा म्हणतात त्याला.
हा, मग ते म्हणले चायनीज झाऱ्या म्हणायचा त्याला, म्हणून मग मग त्यांनी आम्हाला हे चायनीज झाऱ्या दाखवला बघा. मग आम्हाला पसंत पडला आणि हा झाऱ्या आम्हाला पावणे दोनशे रुपयाला दिलाय.
ह्याला सिस्टीम पण तशीच आहे अहो. हे आहे ना लोखंडाचं आहे, हे आपण तेलात सोडलं तर हे गरम होतंय.
हम्म हां
मग इकडे हे बघा कसं आहे, हे लाकडीचं आहे, जे धरायचं आहे ना आपण धरणार आहे काही तर आहे लोखंड, पण इथं आहे ना हे लाकडी, जेणेकरून किती गरम झाला ना झाऱ्या तर ते काका म्हणले भाजणार नाही हाताला. मग हे सेफ्टीसाठी आहे ना आपल्या, मग महाग तर भेटणारच की.
हां ते पण आहे.
मग
आता ही लोखंड लाकूड तर काय आपण जाळा म्हणजे त्याला सोडू शकत नाही, ही लोखंड आहे.
हम्म. आणि त्या लाकडाला अशी उब लागली तरी ते गरम होणार नाही.
हा आणि हे लाकडामुळे काय आपल्याला भाजणार पण. हा पावणे दोनशे रुपयाला पडलाय आपल्याला झाऱ्या.
हम्म
ते ह्याला ठेवू आपण बाजूला.
द्या.
त्याच्यानंतर आपण अशा प्लॅस्टिकच्या प्लेट पण घेतल्यात बघा.
प्लॅस्टिकमध्ये, ह्याच्यामध्ये मिरची वगैरे काय सॉस पीस द्यायचा असेल तर आपण प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये पण देऊ शकतो. मग प्लॅस्टिकच्या पिलटी पण घेतल्यात.
हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला बेसन कालवायला आहे का नाही, बेसन कालवाय किंवा हात धुवायला पाणी वगैरे लागतं, तर त्यासाठी आपण पातेली ही घरचीच आहेत, घरचीच आहेत काय तिकडं, हां, कारण ही लागणारच आहेत आपल्याला.
हम्म. पण ती आपण या भांड्यात ठेवलेली आहेत.
समजा एकात आपण बेसन कालवलं तर आणि एकात आपण जर हे केलं पाणी ठेवलं हात धुवायला तर चालू शकतं.
हात धुवायला पाणी
म्हणून हे आताच आपण जमवा जमवून म्हणजे जेणेकरून आपल्याला ठेवायचं आताच, की एकदाच तयारी आपल्याला करता येणार नाही, हळूहळू आपण आपली तयारी करून ठेवू.
एका पिशवीत भरून ठेवायचं. म्हणजे एक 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 जसं सामान लागतं तसं जमा करत जमा करत पिशवीत भरून ठेवायचं.
हां हां, कारण आपली परत गडबड होऊ नये, नाही तर कसं असतंय ताण लागले हिर खांदायची, असं नको आपल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आपण एकदाच पहिल्यांदाच म्हणजे असे हळूहळू हळू भांडे आपण असे जमा करून ठेवतोय.
हम्म.
हे धरा. तर आता तुम्ही म्हणता एवढीच भांडी झाली का, तर सध्या तर एवढीच भांडी आणल्यात. आपल्याला जशी जशी माहिती मिळेल तशी तशी आपण भांडी घेऊन येतोय. आता बरेच जण म्हणले, आता आम्हाला बी कळलं आता की वडं तळायच्यात किंवा भजी तळायच्यात, कशात तळायच्यात,
कढई घ्यायची त्यासाठी.
तर त्यासाठी कढई लागती. मग ते कढई आपल्याला माहीत नाही कशाची असते, ती पितळेची असती, स्टीलची असती, लोखंडाची असती का जर्मलची असते का अजून कशाची असते काय माहीत नाही.
आज आपला मोकार हेलपाट झालाय आपल्याला, आपण घेऊन आलो नाहीत.
हम्म पण आपल्याला माहितीच नाही ना, आपल्याला अनुभवच नाही. तर मग आता आपल्याला कढई घ्यायची, पण तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे सजेस्ट करा,
अजून काय काय सामान लागेल, कारण की एवढंच सामान आणलंय, पण ह्याला आम्ही कमीत कमी तीन साडेतीन तास हिंडलोय एवढंच सामान घ्यायला.
सामान पण लागा. हां, आणि आम्हाला पण ये
कारण की जे दिसन आता हे घ्यायचंय मग घेतो असा विचार करून काय नाही, जे दिसन डोळ्यासमोर ती हा आता हे लागलच तसं घेतो.
हम्म तर बघू आता आपण, आणि तुम्ही पण सजेस्ट करा आम्हाला की कढई कढई जी आहे आपल्याला ती लोखंडाची पाहिजेत, स्टीलची पाहिजेत का जर्मलची पाहिजेत, कशी पाहिजेत का आपल्याला काही माहीत नाही आणखीन.
हम्म.
उत्तम अशी कुठली राहील ती सांगा आपल्याला, आहे का नाही, मग जेणेकरून आपण त्या पद्धतीने कढई घेऊ आपण, है ना.
हम्म. हो हो.
तर त्या पद्धतीने सांगा तुम्ही आम्हाला. आणखीन त्याच्यानंतर काय काय लागतंय ते पण सामान सांगा. आता तुम्ही तर बघितले काय काय घेतले आम्ही, आणखीन आपल्याला काय काय कमी,
काय काय घेतलंय ते तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला दाखवलं, पण आम्ही काय काय घेतलंय अजून ह्याच्यात काय लागन ते आम्हाला कमेंट करून सांगा.
आपल्याला गॅस पण लागणार आहे,
हो
ती शेगडी पण लागणार आहे गॅसची.
हो. हम्म.
तर बघू आता आपण हळूहळू घेऊ, हां होईन हळूहळू एक एक वस्तू आपण जमा करू आणि त्याच्यानंतर आपले जे वडापाव आहे ते चालू करू आपण.
करतोय जमा, करतोय जमा, होईनच. हम्म. हम्म.
पाऊस पावसाळ्याच्या तोंडावर आहे ना, पण आपण चालू करू एक एक वस्तू जमा करून.
आता आम्ही आणि दुसरं एक सांगते, आता आम्ही उद्या एका काकाने आम्हाला सांगितले एक टपरी आहे, ती काय कसली अजून माहित नाही, आम्ही उद्या जाणार आहे बघायला. मग तिथं बघायला गेला बी व्हिडिओ काढायला. हम्म.
हां, तिथली पण दाखवतो टपरी, आसपासचा परिसर पण सा दाखवतो की जेणेकरून तिथं आपला व्यवसाय चालू शकतो नाही चालू शकतो. नाही तर आपण व्यवसाय चालू करायचो तिथून कुत्रं बी जात नाही आणि त्या ठिकाणी आपण चालू करायचो.
हम्म. आता उद्या आम्हीच बघायला जाणार आहे, मग तुम्हाला पण आम्ही दाखवून कशी टपरी कुठं आहे काय आहे काय ठिकाण आहे कुठं आहे काय सगळं दाखवून आहे का नाही.
हां, कशी आहे कशी नाही ते. हो, तर बघू आपण काय होतं आहे ते उद्या.
हं.
टपरी आपली कशी आहे कशी नाही ती तरी बघू.
हां हां.
म्हणजे एक गाडा आहे, त्यांनी गाडा दाखवला आहे आपल्याला, टपरी नाही गाडा आहे ती, टपरी टाईप गाडा आहे.
हं. हं.
मग ते बघू आपण आणि मग त्याच्यानंतर ठरवू काय असेल ते. तर चला बाय, भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तोपर्यंत आपल्या वडापावला तुम्ही आपल्याला सजेस्ट करा की ह्या या वस्तू घ्या म्हणून, आम्ही त्या वस्तू घेण्याचा प्रयत्न करू.
हं. जेवढं सांगतात पटपट तितकं पटपट आम्हाला घेता येईल.
हां, आमच्या पण फायद्याचं होईल ते.
हं. करा मदत आम्हाला.